Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. डॉक्टर डी वाय पाटील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, पिंपरी येथील संगणक विभाग आणि क्विक हिल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राबविल्या जाणाऱ्या सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या उपक्रमाअंतर्गत पिंपरी चिंचवड शहरात अनेक शाळा, महाविद्यालय तसेच समाजातील लोकांसाठी सायबर सुरक्षा जागरूकता मोहीम राबवली जाते. महाविद्यालयातील वीस विद्यार्थ्यांचा संघ या उपक्रमात एकत्रितपणे काम करत असून यावर्षी आतापर्यंत एकूण बावीस हजार विद्यार्थ्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचण्याचा हा संघ सफल झाला आहे. समाजामध्ये वाढता सायबर गुन्हा तसेच गुन्हेगारांचा शोध लावत धोका कमी करण्यासाठी सतत कार्यरत असलेल्या सायबर सेल पोलीस अधिकाऱ्यांना पडद्यामागचे सुपरहिरो म्हणावे तरी वावगं ठरणार नाही. त्यांचे धैर्य तसेच सुसंगत कार्यपद्धतीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक छोटासा प्रयत्न म्हणून महाविद्यालयातील सायबर वॉरियर्स क्लबच्या विद्यार्थिनींनी रक्षाबंधनसारखा पवित्र सण त्यांच्यासोबत साजरी करण्याचे संवेदनशील निर्णय घेतला. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय येथे उत्स्फूर्त तसेच कृतज्ञ भावनेने सर्व विद्यार्थ्यांनी सायबर पोलिसांना राखी बांधत पवित्रारोपण साजरे केला. क्लबचे शिक्षक समन्वयक प्राध्यापक सत्यवान कुंजीर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थिनींनी या उपक्रमाची यशस्वी अंमलबजावणी केली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील सर, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर डी वाय पाटील सर आणि सचिन सचिव डॉक्टर सोमनाथ पाटील सर यांनी या उपक्रमाचे कौतुक करत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.